नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की काव्या ही पार्थसाठी कॉफी बनवून घेऊन येत असते आणि काव्या म्हणते, ही घ्या पार्थ तुमची सिल्वन कॉफी कशी वाटते? तेव्हा पार्थ हा कॉफी पितो आणि म्हणतो, मी असली घाणेरडी कॉफी आयुष्यात कधीच पिलो नाही. तर इकडे आपण पाहतो नंदिनीला आनंद निवासाचं ऑक्शन हे पॉम्पलेट पेपरमध्ये सापडलेलं असतं आणि ती जीवाला जाऊन विचारते. जीवाला म्हणत असते, हे पॉम्पलेट मला पेपरमध्ये सापडलं आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो की कागदाच्या तुकड्यात एवढी ताकदच नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, म्हणजे ऑक्शन होणार हे तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं का? त्यावर जीवा काहीच उत्तर देत नाही. आता येणाऱ्या भागामध्ये आनंद निवासाचा लिलावाचं सत्य जीवाला माहिती होतं हे नंदिनी समोर येणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.